प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नांदगाव या गावी कोजागिरी निमित्त एक बाबाचा कार्यक्रम सुरुवात आहे. या कार्यक्रमाला भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांची आई वाराणसी ही सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच कन्हान शाखेचे मार्गदर्शक बिसरे काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आणि मंचावर बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका तसेच मंडपात बसलेले सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना माझा एक साथ नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी कोजागिरीचा कार्यक्रम नांदगावला आहे. याच्या पहिले गोसेवाडी, रायवाडी या गावले सुद्धा झाले आणि कार्यकर्ता काकाजींनी महेश भाऊला या कार्यक्रमाला सामोर करून आणि त्यांच्या सोबतीला आम्ही 8-10 सेवक नेहमीच राहतो. त्याकरिता जवळजवळ एक महिन्या पहिले आम्ही या नांदगावला आलो. त्यावेळेस या जागेवर जेणेकरून 4-5 फीट असा कचरा पूर्ण जमा झालेला होता. तर ही जागा तयार करण्याकरिता नांदगावचे सरपंच, मेंबर साहेब, पोलीस पाटील साहेब, या ग्रुपचे सेवक, ज्येष्ठ सेवक, या गावचे अनेक वाले सुद्धा, ट्रॅक्टरवाले, जेसीबी वाले यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला सहभाग दिला. त्यांचे मी शब्दरूपी त्यांचं स्वागत करीत आहे.
बाबांनी या मार्गाला, या सिद्धीला प्राप्त करून आपल्यापुरती सीमित न ठेवता आपल्या गोरगरिबापर्यंत स्वतःच्या खर्चानं कुण्या गावाला जाऊन त्यांनी सेवक गोळा केलेत. त्या सेवकांना असं वाटत होतं का आपल्याला काहीतरी अनुभव आला पाहिजे, त्याकरिता सेवक बाबाच्या निवासस्थानी जात होते. त्यावेळेस बाबाला असं लक्षात आलं की बाहेर गावून सेवक आपल्यापर्यंत एकटेच येतात किंवा एखाद्या परिवारामध्ये सेवकी क्वचितच जात होती. तर बाबाला असं भासलं की सेवक किंवा सेवकीन दोघंच येतात, पण यांच्या परिवारामध्ये यांचे मुलं, यांची पत्नी हे बी आले पाहिजे. या उद्देशाने बाबांनी गावोगावी चर्चा बैठकीला सुरुवात केली आणि त्याच माध्यमातून बाबांनी कोजागिरी निमित्त ही charcha baithak सुद्धा या कार्यक्रमाला सुरुवात आहे. तर सेवकाला वाटत असेल की आपण कोजागिरीला जाव, दूध प्याव, पण हे दूध आपण आपल्या घरी बी घेऊ शकतो, पण त्याच्यामध्ये तत्व, शब्द, नियमाचे कोणतेही गुण राहत नाही. आपण कोजागिरी निमित्त या कार्यक्रमाला आलो आणि प्रत्येकाच्या मुखातून काही नाही काही अनुभव मिळालेत. आता टेकाडीवाल्या भाऊंनी सुद्धा सांगितले, जर पती पत्नी दोघंच आले असते तर त्या लहान मुलांना ह्या अनुभवाचा अर्थच कळला नसता. कारण समजवणेवाला कितीही समजवते तरी त्याच्या परिवारामध्ये त्याचे मुलं बाळ, त्याची पत्नी सुद्धा ऐकत नाही. म्हणून बाबांनी एक charcha baithak दिलेली आहे, हवन कार्य दिलेले आहे किंवा असे मोठे कार्यक्रम दिले आहे की या चर्चा बैठकच्या कार्यक्रमाला जाऊन मुलाबाळांनी सहभाग घ्यावा, त्यातलं ज्ञान आपल्या बुद्धीला पटते तितकं घेतलं पाहिजे.
तर आजच्या सणी बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाने जर आपण वागलो तर आपला परिवार, आपले मुलंबाळं हे सुखी होतील, समाधानी होतील. आणि एवढेच बोलून मी आपले दोन शब्द इथंच थांबवतो. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुकाभुला झाल्या असतील, सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो आणि बसलेल्या सेवक सेवकिनी सर्वांना क्षमा मागून आपली जागा घेतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.